जय परशुराम. महाराष्ट्र शासनासोबत समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीची चौदा डिसेंबर रोजी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व टीमनं ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ कॅबिनेटमध्ये ठेवून हे मंजूर करू आणि लवकरात लवकर देऊ असं आम्हाला शब्द दिला होता. परंतु डिसेंबर गेला, जानेवारी गेला, तर फेब्रुवारी अर्धा चालला आहे. मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर महामंडळ द्यावं. एकोणतीस तारखेपर्यंत जे काही आहे शासनानं हा विषय क्लिअर करावा, अन्यथा मार्च महिन्यामध्ये परत जालना येथे गांधी चमनला आमरण उपोषणासाठी समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीनं मी स्वतः दीपक रणनवरे व आमचे पदाधिकारी श्रीकांत जोशी, धनंजय कुलकर्णी, विजया कुलकर्णी, मकरंद कुलकर्णी, ईश्वर दीक्षित यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी या ठिकाणी येतील आणि उपोषणाचे बसतील. म्हणून मी शासनाला विनंती करतो की ही वेळ न येऊ देता आपण आमचं महामंडळ लवकरात लवकर जाहीर करावं. धन्यवाद.